हायलाइट्समध्ये तुम्ही पाहिलंच आहात की आपल्याला आज मी काय कलेक्शन दाखवणार आहे. तर तुम्हाला यायचं आहे बँक ऑफ महाराष्ट्र तुळशीबागेच्या जवळ जे बँक ऑफ महाराष्ट्र आहे तिथे. तिथून जर स्ट्रेट जर तुम्ही आला तर तुम्हाला हे बँक ऑफ महाराष्ट्र सर्वांना माहिती आहे, तुळशीबागेच्या जवळ आहे. तिथून जर तुम्ही सरळ आला तर तुम्हाला हे बॉम्बे डाईंग दिसणार आहे. तर बॉम्बे डाईंग आणि इकड त्याच्या अपोजिटला तुम्हाला मैत्रिक हे शॉप मिळेल. हे पण बघू शकता, हे पण बऱ्याच जणांना माहिती आहे. आणि ह्या मैत्रिकच्या ह्या शॉपच्या रोडवरती स्ट्रेट टुवर्ड्स पुना गाडगीळ ज्वेलर्सच्या रोडवरती जर तुम्ही गेलात तर तुम्हाला ते शॉप दाखवणार आहे मी. सरळ सरळ जायचं, अगदी थोड्याशा अंतरावरती तुम्हाला ते 1 ग्रॅम ज्वेलरीचं शॉप आहे, जे की मी आज तुम्हाला एक्सप्लोअर केलेलं आहे. तर शॉपचं नाव आहे मोरनी. 1 ग्रॅम ज्वेलरीचं शॉप आहे. heritage ज्वेलरीसुद्धा मिळतील, इमिटेशन ज्वेलरीसुद्धा इथे पाहायला मिळतील आणि खूप सुंदर कलेक्शन आहे बांगड्यांमध्ये, पाटली बांगडीमध्ये तर खूपच छान.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे लक्ष्मी रोडवरती आणि यायचं कसं शॉपला मी तुम्हाला स्टार्टिंगला व्हिडिओच्या दाखवलेलंच आहे. तर आपण आलेलो आहेत आज मोरनी 1 ग्राम ज्वेलरी ह्या शॉपला व्हिजिट केलेला आहे. तर आपण सगळं 1 ग्राम ज्वेलरीचं, त्या व्यतिरिक्त यांच्याकडे कोणत्या कोणत्या पद्धतीच्या ज्वेलरी हे सगळं आज आपण पाहणार आहोत. आणि लग्न सराई निमित्तच नाही, असे भरपूर कार्यक्रम असतात जिथं आपण 1 ग्राम ज्वेलरीचा खूप यूज करू शकतो. तर तसंच मी आज सगळं एक रिझनेबल रेटमध्ये कलेक्शन दाखवतीये. नमस्कार दादा, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपल्यासोबत आहे राजदादा.
नमस्कार.
तर कसं आहे कलेक्शन आणि स्टार्टिंग कशी आहे आपल्याकडे आणि काय काय मिळतंय?
आपल्याकडे मंगळसूत्र, ज्वेलरी, नेकलेस, बांगड्या, तुम्हाला जे रेंजमध्ये पाहिजे, लग्नसराईसाठी जेवढी रेंज पाहिजे सगळे आपल्याकडे भेटते. मग त्या व्यतिरिक्त म्हणजे 1 ग्राम पाहिजे तर 1 ग्राम पण आपण ठेवतो आणि 1 ग्रामच्या व्यतिरिक्त heritage ज्वेलरी पाहिजे, टेम्पल ज्वेलरी पाहिजे, इमिटेशन ज्वेलरी पाहिजे, आर्टिफिशियल ज्वेलरी, मोत्यांची ज्वेलरी, ते सगळे डिझाईन आपण ठेवतो.
अच्छा, ओके, म्हणजे ते राजवाडी महाराष्ट्रीयन पद्धतीने सगळ्या पॅटर्न्स आपल्याकडे आहेत.
सगळे सगळे पद्धत.
तर सुरू करूया. तर दादा, आपण आज मंगळसूत्रापासून सुरू करतोय ना?
मंगळसूत्रापासून सुरू करतोय. मंगळसूत्रामध्ये हे जे तुम्ही बघू शकता हे आपले 1 ग्रामचे मंगळसूत्र आहे. हे आपण 1 ग्रामचे मंगळसूत्र म्हणजे 24 कॅरेट गोल्ड प्लेटिंग करतो. त्याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता डमरू पॅटर्न पण आपण ठेवतो.
आणि असे पट्टीमध्ये पण 30 इंची 36 इंचीचे सगळे व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार. पेंडल पाहिजे तर पेंडल, वाटी पाहिजे तर वाटी.
वाटेमध्ये.
त्या हिशोबाने आता हे टेम्पलमध्ये जे टेम्पलमध्ये डिझाईन म्हणतो ते आपण सेम 1 ग्राममध्ये पण बनवतो आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे आर्टिफिशियलवाले पण भेटतात. त्याच्यामुळे पण तुम्हाला डमरू पॅटर्न पण भेटणार, पट्टी पॅटर्न पण भेटणार, वाटी पाहिजे तर वाटी, पेंडल पाहिजे तर पेंडल.
अच्छा. वाटे पॅटर्न.
तुम्हाला चेंज करून पाहिजे तर आम्ही चेंज करून पण देतो ते.
ओके, चेंज करून पण मिळेल.
आणि आता heritage ज्वेलरीमध्ये जे आता रजवाडी पॅटर्न जे चाललेत, मंगळसूत्र म्हणा, नेकलेस म्हणा, तर त्याच्यामध्ये पण आपण पूर्ण पूर्ण कलेक्शन ठेवतो. मंगळसूत्रामध्ये रजवाडीमध्ये हे बघा, तुम्ही बघू शकता मोत्यांचे वर्क केलेले, सुरास्की वर्कचे काम केलेले, कुंदन ओरिजिनल हेरिटेजवाले लावलेले आहेत, मोती वर्क केलेलं, ते सगळे आयटम आपण ठेवतो. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी रेंज भेटून जाते. आणि लॉंग हाईटमध्ये तुम्ही 30 इंची 36 इंची जशी पाहिजे तशी, ब्रॉड पट्टी पाहिजे ब्रॉड पट्टी, नाजूक पट्टी पाहिजे नाजूक पट्टी, सगळं भेटून जातो आपल्याला.
ओके. आणि हे जे आहेत आपण आता हे जे आहे डमरू पॅटर्न मध्ये, ही सुरुवात कितीपासून आहे आपल्याकडे?
डमरू पॅटर्नमध्ये जर का तुम्ही बघायला गेलं तर 1 ग्राममध्ये पाहिजे तर स्टार्टिंग रेंज 3000 पासून आहे आणि पट्टी पॅटर्नमध्ये 1 ग्रामचे स्टार्टिंग रेंज 2500 पासून आहे.
अच्छा. 2500 पासून आहे.
आणि टेम्पलमध्ये हे जे आपण बघतोय तर त्याच्यामध्ये 1 ग्रामचे घेतले तर 3-3,500 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
आणि वा.
आणि त्याच्यात तुम्ही पट्टीमध्ये वगैरे बघितले तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला भेटून जाणार. पण याच्यामध्ये जर का तुम्हाला आर्टिफिशियल पाहिजे असेल तर त्याची रेंज आपल्याकडे फक्त 1000 रुपयापासूनच भेटणार. टेम्पलचे चांगली क्वालिटी, प्रीमियम क्वालिटी भेटणार इमिटेशन ज्वेलरीमध्ये.
ओके. आणि heritage
आणि रजवाडी पॅटर्नमध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 1000 रुपयापासून आहे.
1000 रुपयापासून.
आणि तुम्ही जर का असे पट्टीमध्ये ब्रॉड वगैरे घेतले अशा टाईपमध्ये तर ते तुम्हाला 2500 3000 पासून रेंज स्टार्ट होते, तसे तुम्हाला घेऊ शकता.
हां. अच्छा.
आणि सगळ्यांवरती टेम्पल जे आहे, रजवाडी ज्वेलरी जे आहे त्याच्यावरती तुम्हाला झुमके पण भेटतात, मंगळसूत्राच्या सोबत झुमके आहेत, मंगळसूत्राच्या सोबत झुमके येतात.
अच्छा, विथ झुमका पॅटर्न आहे आपल्याकडे. अच्छा. आणि हे पण काही व्हरायटीज आहे ना अजून?
हे सगळे सेम, हे सगळे टेम्पल फिनिशिंगचे मंगळसूत्र आहेत. हे आपले 1 ग्रामचे 24 कॅरेट गोल्ड प्लेटिंगवाले आणि हे रजवाडी पॅटर्न.
रजवाडी पॅटर्न. तर हे काही व्हरायटीज आपण आता कव्हर केलेल्या आहेत, पण ह्या व्यतिरिक्त जर भरपूर अशा व्हरायटीज तुम्हाला इथं पाहायला मिळतील. आणि माझ्या हातात जे आहे ते असं हुबेहूब सोन्यासारखं दिसतंय. तर असे पॅटर्न्स पण यांच्याकडे आहेत आणि अगदी 1000 रुपयापासून सुरुवात आहे. भरपूर सारी व्हरायटी इथे पाहायला मिळेल. तर स्टोअरला व्हिजिट केलं तर तुम्हाला इथे एका व्हिजिटमध्ये पण अशी नंबर ऑफ व्हरायटी इथे पाहायला मिळेल तुम्हाला. जेवढी व्हरायटी आपण एका व्हिडिओमध्ये नाही शेअर करू शकत. हे विक्टोरियन पॅटर्न मध्ये आहेत ना?
हे विक्टोरियन पॅटर्नचे मंगळसूत्र आहे. याला क्रिस्टलची आपण 30 इंचीची पोत लावलेली आहे. ओरिजिनल कुंदनचं काम केलेलं, मोतीचं काम केलेलं. या आयटममध्ये रेंज आपल्याकडे फक्त 800-900 रुपयापासून सुरू होते.
अच्छा.
अशा टाईपचे म्हणजे आता जे विक्टोरियन पॅटर्न मंगळसूत्र चालतात त्याच्यामध्ये पण आपल्याकडे बघा भरपूर व्हरायटी. मोठी वाटी पाहिजे तर मोठी वाटा पण भेटू शकतात आपल्याकडे.
हां, तो ह्या पॅटर्न मध्ये पण आहे मोठ्या वाटेमध्ये आणि छान दिसतात असे काळ्या पोतमध्ये आहेत. हे असे क्रिस्टल मध्ये पण तुम्हाला पाहायला मिळते ह्या पेंडंट मध्ये. आणि हे पण डिझाईन बघा, हे पण छान आहे. आणि हे आपलं 1 ग्राम मध्ये नाही, रजवाडीमध्ये ना?
पण नेकलेसेसमध्ये डिझाईन आहे. आता जे नवीन पॅटर्न चाललं आहे टेम्पलमध्ये मोती फिनिशिंगचं, ह्याला पण सगळ्यांना आपण गोल्डचं कोटिंग केलेलं येतं. सगळ्यांना अमेरिकन डायमंडचे स्टोन्स वगैरे लावलेले येतात. त्याच्यामध्ये बघा तुम्ही डिझाईन्स बघू शकता, रेंज सगळी वेगळी वेगळी असते. याच्यामध्ये बघा मोराची डिझाईन केलेली, बघा मोराची डिझाईनमध्ये वर्क केलेलं आहे.
ओके.
आणि कानातले पण असे मोठे येतात त्याला, कानातले पण तुम्ही बघू शकता खूप मोठे येतात. तशा टाईपमधून तुम्हाला हे शॉर्ट नेकलेस सगळे साडीवरती वगैरे घालायला खूप छान दिसतात. तशा टाईपमधून हे बघा, हे डबल लेअर पाहिजे तर हे डबल लेअर पण येतात. डबल लेअर त्याला पण मोठं काम येतो.
एक मिनिट दाखवा.
हे बघा,
हे कितीला आहे हा?
हा डबल लेअरचा ताई 3.5 पर्यंत बसणार तुम्हाला विथ इयरिंग्स.
3.5 पर्यंत विथ इयरिंग ना?
हो, इयरिंग्स पण मोठे येतात त्याला.
वा, मस्त आहे.
हे बघू शकता तुम्ही, इयरिंग्सची रेंज पण मोठी येते.
वा, एकदम छान.
म्हणजे जसे नेकलेसची रेंज आहे, पूर्ण अमेरिकन डायमंडचं मशीन प्रेस स्टोनचं काम केलेलं आहे.
ओके.
आणि याचे स्टोन्स वगैरे कधी पडत नाही, आणि पडले तरी आम्ही सगळं फिटिंग वगैरे तुम्हाला करून देऊ. तशा टाईपमधून हा बघा, हा पूर्ण मोतीवर्कचं काम केलेला आयटम आहे. हे सगळे जे मोती पण वापरलेले येतात ना, ते सगळे सेमिकल्चरचे मोती वापरलेले असतात, याच्यात साधे मोती वापरले जात नाही.
वा,
सगळे डायमंड मशीन प्रेस स्टोन केले असतात. तुम्ही मशीनची स्टोन्सची फिटिंग बघू शकता, सगळं आतने पॅक केलेले स्टोन्स आहेत, कधीच निघणार नाही ते.
म्हणजे निघत नाहीत.
आणि 100% गॅरंटी, ही आयटम कधी खराब वगैरे पण होत नाही लवकर.
याची पण सध्या खूप फॅशन चालू आहे सध्या.
हे पण आता फॅशनमध्ये, आणि त्याची रेंज पण आपल्याकडे एकदम कमी. हा रेंज फक्त 1400 रुपयाला आहे तुम्हाला, शॉर्ट नेकलेस आणि विथ इयरिंग.
विथ इयरिंग ना?
येस, हा त्यातलाच आहे.
हा पण त्यातलाच पॅटर्न आहे ना?
हा मिडल लॉंग म्हणतो आम्ही, ही मिडल लॉंग नेकलेस आहे त्याच्यातला मिडल लॉंग.
ओके.
हे सगळे बाकी शॉर्ट मध्ये ब्रॉड वाले आहेत.
हा पण बघा मोती कॉम्बिनेशन मध्ये आहे, खूप सुंदर आहे आणि विथ इयरिंग आहे हा पण. हा नेकलेसचाच पॅटर्न आहे का?
हा नेकलेस पॅटर्न म्हणजे हा एकदम नाजूक मध्ये जे आता चालतो ना तो पॅटर्न, एकदम नाजूक डिझाईन मध्ये येतात.
मग याला मागे दोर असते का?
मागं दोरी पण तुम्हाला लावून भेटते, आणि अशी चेन पाहिजे तर अशी चेन पण लावून देतो आम्ही.
अच्छा, दोन्ही पण.
चेन पाहिजे तर चेन, नाही तर अशा प्रकारचा बघा असं गोंडा पाहिजे तर असं गोंडा, गोंडा पण लावून भेटून जाणार तुम्हाला.
वा. हे कितीपर्यंत बसतो?
1000 रुपयेपर्यंत.
1000 रुपयापर्यंत.
याच्यात स्टार्टिंग रेंज आपल्याकडे अजून कमी रेंजवाले पण असतात नाजूकमध्ये. स्टार्टिंग रेंज 500 पासून आहे आपल्याकडे.
अच्छा, याच्यामध्ये 500 पासून पण मिळेल.
हो, ते पीस घ्या सगळं. तो आंबाहारवाला नेकलेस घ्या बरं, जो आता ट्रेंडमध्ये चाललाय ना तो.
हे चोकर मध्ये ना?
हा चोकर आहे, हा 650चा.
650. छान आहे, सिम्पल आणि सोबर, ज्यांना जास्त हेवी नाही आवडत त्यांच्यासाठी एकदम छान आहे असं.
हा पण तो पण द्या, ट्रेंडिंग मध्ये चाललंय तर दोन्ही घ्या.
हम्म.
हे सध्या खूप चालू आहेत.
खूप खूप.
खूपच चालू आहेत हे.
ऑनलाईनमध्ये पण भरपूर चाललं आमचं तर.
तुमचं ऑनलाईन पण आहे ना?
हो, ऑनलाईन पण आहे ना. आपण व्हॉट्सअपवर पण ऑर्डर घेतो, इंस्टाग्रामवर पण ऑर्डर्स वगैरे घेतो.
हे कसं आहे प्राइस रेंज याचे?
हा पूर्ण सेट 3500, 3000 त्या रेंजमध्ये बसतो.
अच्छा.
याच्यामध्ये एक कसं आता चोकर आहे, हे गळ्यातलं मिडल आहे आणि ही कॉपरची माळ विथ पेंडंट आहे. आणि ही कॉपरची माळ तशी विदाऊट पेंडंट पाहिजे तर विदाऊट पेंडंट आहे.
हा.
याच्यामध्ये तो आंबा हार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला झुमके भेटणार त्याच्यात.
हे दोन्ही पण 3-3.5 मध्ये
3-3.5च्या रेंजमध्ये तुम्हाला बसून जातो पूर्ण सेट.
पूर्ण सेट बसून जातो.
आणि हे आता फुल ट्रेंडमध्ये चाललेलं इंस्टाग्रामचे आयटम आहे आणि ही आयटम आपण स्वतः मॅन्युफॅक्चर करून घेतो.
सध्या खूप सेम. हो. ओके.
मार्केटमध्ये तुम्हाला कम्फर्टेबल प्राइस आहे, तुम्हाला कुठंच नाही भेटणार. आणि जे वर्कचं काम आपण देतो, हे जे तुम्ही बघू शकता मोत्यांची जी क्वालिटी वगैरे आहे, कधी खराब वगैरे होणार नाही. ओरिजिनल कॉपरचे मोती वापरूनच आपण काम करतो. स्टोन वगैरे पण सगळे आपण एकदम ओरिजिनल वाले जे असतात तेच लावतो. त्याला म्हणजे कमी रेंजवाले लावून ते पीसची क्वालिटी वगैरे खराब करायचं कामच नाही.
खराब नाही.
850, 800.
हा नाजूकमध्ये पण आहे. तुम्हाला जर कमी बजेटमध्ये आणि नाजूकमध्ये हवा असेल तर हा पण पॅटर्न बघा. हे कितीपर्यंत जातो दादा?
तो डायमंडचा नेकलेस आहे, 800 रुपयाला बसतो.
800 रुपयाला विथ इयरिंग्स ना? आणि हा जो हे
तो गोल्डमध्ये मोती वर्कवाला केलेला आहे, अमेरिकन डायमंड्समध्ये गोल्डचा. तो नियर बाय रेंज 2500 2600 त्या रेंजमध्ये बसतो तुम्हाला.
मस्त. ह्यामध्ये पण डिझाईन आहेत का मग तुमच्याकडे असे?
यामध्ये पण डिझाईन भरपूर आहेत. हो, मोत्यामध्ये पण आहेत, मोती विथ स्टोनमध्ये पण भरपूर आहे. हे जे आयटम तुम्ही बघू शकता हे सगळे म्हणजे डायमंडचीच आयटम आहे. अमेरिकन डायमंड स्टोन्स लावलेले, मशीन प्रेस स्टोन केलेले येतात, American diamond stone.
एडी स्टोन मध्ये ना? आणि हे कशी सुरुवात कशी? 800 1000 पासून.
800 रुपयेपासून रेंज स्टार्ट होती माझ्याकडे. लास्ट टू लास्ट रेंज 6000 8000 पर्यंतची रेंज आहे.
ओके, 6000 8000 पर्यंत.
ही जी रेंज तुम्ही आता
आणि हे जर डिझाईन आवडली आणि ह्यात कलर जर चेंज करून पाहिजे असेल तर मिळून जाईल का?
कलर पण चेंज करून भेटतो तुम्हाला आणि कलर्सचे तुम्ही ऑर्डर दिला त्या हिशोबाने आपण बनवून पण देतो.
म्हणजे तुमच्या डिझाईनमध्ये जर असेल तर ते कस्टमाइज पण होऊन जाईल.
कस्टमाइज कलर्स भेटून जाणार.
हां, तर ह्या भरपूर साऱ्या व्हरायटी आहेत. तर डबल लेअरमध्ये, सिंगलमध्ये तर बघू शकता अशा खूप साऱ्या व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि तुमच्या आउटफिटनुसार तुम्ही कलर पण चेंज करून घेऊ शकता जर तुम्हाला ह्यांची डिझाईन आवडत असेल तर. आणि विथ इयरिंग्स तुम्हाला इथे सगळे सेट पाहायला मिळतील. सगळं ब्रायडलमधलं जे कलेक्शन आहे ते सगळे दादांकडे तुम्हाला इथे मिळेल. ह्यामध्ये पण कलर मिळतील का रेड वगैरे याच्यामध्ये पण?
सगळे कलर्स आहेत, रेड, पिंक, मिंट, ग्रीन.
आणि याचे काय प्राइस आहे स्टार्टिंग प्राइस?
हा 4000चा आहे. त्याच्यामध्ये नॉर्मल रेंजमध्ये तुम्ही हे असे शॉर्टवाले वगैरे बघितले तर 1200 1500 पासून रेंज स्टार्ट होते.
ओके, 1200.
हे सगळे आयटम आता टिश्यूच्या साडीवर म्हणा, गाऊनवरती म्हणा, तर हे सगळे आयटम चालणार आहे.
हा, डिझायनर साड्यांवरती. चोकरमध्ये ना?
तो चोकर.
मस्त.
ग्रीनमध्ये double stone side, double work stone आहे. पहिले ग्रीन कलरचे डायमंड लावले आणि त्याच्यावरती व्हाईट डायमंड.
अच्छा, हे डबल मध्ये आहेत का?
हा डबल स्टोनचे आयटम.